नमस्कार, मी प्रतिभा खबाले, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत वांग बटाट्याची चमचमीत आणि झणझणीत अशी रस्सा भाजी. लग्न समारंभामध्ये बनवली जाते आणि अतिशय चवीला सुंदर अशी लागते. तर ती आता आपण करूया. वांग बटाटा रस्सा भाजीसाठी आपण हे वांग घेतलेलं आहे आणि बटाटा घेतलेला आहे. ते धुवून ते आपण चिरून स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून असं ठेवायचं म्हणजे वांगी काळी पडणार नाही. आणि आता आपण फोडणी देऊया. मी आता गॅस चालू करते. कढई तापली की त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. ही भाजी बनवायची म्हटलं तर तेल भरपूर वापरायला लागेल आपल्याला. त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, तमालपत्र टाकून घ्यायचं. त्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत. चिरलेला आहे कांदा. ह्या भाजीला जास्त कांदा लागतो. व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी मीठ टाकते म्हणजे कांदा आपला पटकन शिजायला मदत होते. कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण पेस्ट टाकायचे.
त्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. त्यानंतर हे सुकं खोबरं आहे, त्याचं मी खीस करून घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. हे व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, एक टोमॅटोची पेस्ट केलेली ती टाकते. व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे आपल्याला त्याला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद, हे घरगुती लाल तिखट आहे, ते तुमच्या आवडीनुसार टाका. त्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर सुद्धा टाकू शकता.
त्याच्यामध्ये आपण धने पूड टाकायचे. त्यानंतर आहे किचनकिंग मसाला. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे सर्व गोष्टी. सर्व मसाले व्यवस्थित करून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे, तर आपण त्याच्यामध्ये वांग आणि बटाटा घालून घ्यायचे. हे पाण्यात ठेवलेलं वांग आणि बटाटा टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. तेलामध्ये जरा व्यवस्थित परतवून घ्यायचं. लग्न समारंभामध्ये अशा पद्धतीचीच भाजी बनवली जाते, खायला अतिशय सुंदर लागते. त्यानंतर ही एक मिरची घेतलेली आहे, ती मध्ये कट केलेली आहे, 2 तुकडे केलेले आहेत, ती टाकणार आहे मी फक्त त्याच्यावरून. आता याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आपण. भाजी शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आपण.
त्यानंतर ह्याच्यामध्ये मी तीळ भाजून बारीक केलेले आहे तर ते टाकणार आहे. गरम पाणी ओतल्यामुळे आपल्याला भाजीला तवंग किंवा कट चांगला येतो, म्हणून गरम पाणी ओतायचं भाजीमध्ये. मी गॅस स्लो करते आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे आपल्याला भाजी. 5 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढून बघूया. एक उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे ते टाकायचं. एकजीव करून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं भाजीला घट्टपणा येतो. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची. झाकण ठेवून अजून 5 मिनिटे तर शिजू देऊया. आता आपण झाकण काढून बघूया भाजी शिजली का ते. तवंग पण खूप छान आलेला आहे. भाजीचा सुगंध अतिशय सुंदर येत आहे. जशी लग्न समारंभामध्ये आपण बनवतो तशीच भाजी तयार झालेली आहे.
अजून थोडीशी कच्ची आहे, अजून 5 मिनिटं ठेवूया. आता आपली भाजी तयार आहे, शिजलेली आहे व्यवस्थित. तर आता ती काढून घेऊया आपण एका बाउलमध्ये. अगदी छान लागते चवीला. तर मी आता काढून घेते बाउलमध्ये. तर आपली वांग बटाटा रस्सा भाजी बनवून तयार आहे. अगदी छान लागते चवीला. लग्न समारंभामध्ये अशीच बनवली जाते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपली ही वांग बटाटा रस्सा भाजी तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.